हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी, शिवानी आणि मामाची मुलगी म्हणजे पलक, तर आम्ही सगळेजण जात आहोत <clears throat> बाहेर. माहीत नाही शिवानी मला कुठे घेऊन चालली ती, म्हणजे बागेत जाय जायचं म्हणायला लागली. जवळच आहे मग चालतच जाऊ शकतो आपण. तर त्याच्यासाठी मी रेडी व्हायला लागले. डोकं वगैरे विचारून झालेलं आहे, फक्त कपडे घालायचे राहिलेले आहेत. तर शिवानी बाहेर गेली, तिनं रेडी होतो आणि जातो लगेचच. मी पण पहिल्यांदाच जाणार आहे तिथं. ह्याच्या आधी माहीत नाही, मी तिथं गेलेलीच नाही. सगळं latur फिरून झाले पण तिथं कधी गेलेली नाही मी. तिथं गेल्यासच कळेल आता मला नेमकं कुठं नेली ते. तर जाऊयात आपण.
लांब चालत जायचं.
किती लय लांब आहे का?
नाही ग.
निघालात आम्ही. चला पटपटा. तर हे आहे लातूरचं दयानंद गेट. बाजार भरायला आहे वाटतं आताशी.
बाजार नाही.
मार्केट मार्केट भरायलाय. हम्म भाजी मार्केट, भाजी मंडई. आता किती लांब चलत नाही ते काय माहिती. आम्ही पहिलं इथं पाणीपुरी भेळ खाण्यासाठी यायचो, मी, मावशी, कोमल. आणि हे आहे दयानंद कॉलेजचं मेन गेट. जिल्हा परिषद laturमध्ये आणलंय मला हिनं. केवढी जुनी जीप. इकडे एक्झाम चालू आहे वाटतं मुलांची.
सगळेजण मला तर वाटतंय इथं सगळेजण फक्त तर मला वाटतंय की इथं सगळेजण बसण्यासाठी नाहीत येत, सगळेजण लोळायलाच येतात वाटतंय. प्रत्येक जण लोळायला लागला इथं येऊन. कुणीतरी बसून आहे का?
मी दिसायले मी दिसायले का लोळायले?
त्याला कमळ बघायला आता. अय त्याच्यावर का पाय दिलीस तुटन की. हाय हॅलो, माझं नाव पलक आहे. सगळेजण झोपले तर सगळेजण. केवढं छान आहे कमळ. वास नसतं येत पलकात काय त्या ह्याचा कमळांचा, म्हणून नसतंय तोडायचं.
पलक नको काय करू,
ते आपल्याला हाकलून लावतील इथून, येऊ नका म्हणतील तुम्ही परत.
काय सोडण्यासाठी नाही, बघण्यासाठी आहे.
ती परत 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 नंतर येऊ नका म्हणतील आमच्या बागेत. चला,
बघ दिसायला तर दोन चार तरी.
मासे पण आहेत आतमध्ये छोटे छोटे. पानावर बसलाय बेडूक. काय घ्यायचंय? काय म्हणती? काय म्हणायला लागली? आवाज बी नाही पर्यंत तिचा. ती लिंबू सरबत प्यायचंय होय, ते माणसापाशी आलेलं मगाशी. ती मगाशी काहीतरी विकत होत ना. क्युटीला पाणी तहान लागली नक्की. केवढी छान दिसती.
तू किती
तिचे मम्मी पप्पा बसले तिकडं.
हळूहळू आणखीन दे.
पलक खेळ तिच्यासोबत बॉल,
हा धर. हळू, तसं नाही, थांब. हा थोडं थोडं. हा हम्म काय झालं का?
पलक बॉल खेळ ग तिच्यासोबत.
पायानं मार किती घेऊन. आणखीन पाहिजे का?
नाही तिला बॉटल पाहिजे तिला.
घे.
माझी म्हण बॉटल बॉटल घेऊन गेली.
घे ग बॉटल दिदे. तर ह्या आता लाईटी लावल्यात साडेसहा वाजता. कुठे गेली पलक? काय राहिले पलकच? फुलं लावून आले तिथं. टरबूज कसे आहेत?
हा, एक चाळीस रुपये. चाळीस.
चाळीस ला एक. चाळीस ला एक म्हण. भाजी मंडईतून चलायला आम्ही आता. पापड्या बी आहेत, खारमुरे पापड्या, आंबे बी आले. काय घ्यायला लागले की पार्सल घ्यायली वाटतं शिवानी भात. घासण्या.
पंधराला द्या की.
तर आता आलो आम्ही घरी. येताना घेतलंय, ह्याच्यात घेतली मेथी, त्याच्यात आहे राईस, इथं घेतलं एक टरबूज. धरा पलक, ह्याला पाणी टाक ड्रमात. प्लास्टिक मधून काढून नसता प्लास्टिक सहित टाकते टाकशील थंड होण्यासाठी. फ्रीज चालू असतं तर फ्रीज मध्ये ठेवलं असतं. होईल का तयार तिला? होते की तयार. तिकडं मामा झोपलाय. कसला केलाय बेड तर.